एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. जय मालोकार याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याचं निधन झालेलं आहे. मिटकरींच्या गाडीवर हल्ला करणारा आरोपी जय मालोकार याचं आकस्मिक निधन. मनसैनिक जय मालोकार याचं आकस्मिक निधन झालेलं आहे. आज सकाळीच मिटकरींच्या गाडीवर हल्ला करण्यात आला होता मनसैनिकांकडनं. यापैकीच एक जय होता आणि त्याचं आकस्मिक निधन झालेलं आहे. हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झालेला आहे. आपल्यासोबत संदीप देशपांडे जोडले गेलेले आहेत. संदीपजी, अत्यंत धक्कादायक अशी बातमी ही समोर आलेली आहे, काय सांगाल?
नाही, अत्यंत दुःखद अशी बातमी आहे. खरं तर संध्याकाळी जेव्हा त्याच्या छातीत दुखायला लागलं, आमचे कार्यकर्ते त्याला इमिजिएटली हॉस्पिटलला घेऊन गेले.
जी
तिथे ईसीजी सुद्धा काढला त्याचा. ईसीजी मध्ये कळलं की त्याला हार्ट अटॅक आलेला आहे आणि त्यावेळेला इमिजिएटली एन्जिओग्राफी करण्यासाठी म्हणून त्याला आयसीयू मध्ये नेलं, पण दुर्दैवाने काही उपचार होण्याच्या अगोदरच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला तिकडे.
जी मात्र त्यांचं वय फारच कमी वाटतं, या आधीपासून त्यांना काही त्रास होते का?
आता मला ऍक्च्युली त्याची कल्पना नाही आधीपासून काही त्रास होता की नाही. ते आता आमचे कर्णा दुनबुळे सरचिटणीस आहेत पक्षाचे, ते पोचलेले आहेत अकोल्याला, ती माहिती घेत आहे.
जी, फारच कमी वयामध्ये आपण आपल्या एका मनसैनिकाला गमावलेलं आहे संदीपजी.
अतिशय खरोखर दुःखद आणि मनाला चटका लावणारी घटना आहे. एकदम आमचा ऍक्टिव्ह कार्यकर्ता होता, विद्यार्थी सेनेमध्ये काम करत होता आणि खरोखर दुःखद घटना आहे.
जी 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 कुटुंबियांमुळे कुटुंबियांची मोठी हानी त्यांच्या जाण्यामुळे झालेली आहे, तर मनसेकडनं काय मदत मिळेल कुटुंबाला?
नाही, आम्ही निश्चितपणे आमच्या महाराष्ट्र सैनिकांच्या कुटुंबाला महाराष्ट्र सैनिक कधीच वाऱ्यावर सोडत नाही. आमचे ऑलरेडी पक्षाचे नेते जे आहेत विदर्भातले ते पोचलेले आहेत तिकडे.
जी धन्यवाद संदीपजी आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर अत्यंत धक्कादायक माहिती बातमी समोर आलेली आहे. मनसैनिक जय मालोकार याचं निधन झालेलं आहे. आज सकाळीच मिटकरींच्या गाडीवर हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यामध्ये जय सुद्धा होता आणि त्यानंतर त्याला अस्वस्थ वाटू लागलं, यासाठी त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर हृदयविकाराच्या झटक्याने जयचा मृत्यू झालेला आहे. मिटकरींच्या गाडीवर हल्ला करण्यामध्ये जय सुद्धा होता. मिटकरी यांनी राज ठाकरेंवर टीका केली. यानंतर मनसैनिकांनी आक्रमक पवित्रा घेत मिटकरींच्या गाडीवर हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये जय सुद्धा होता. दरम्यान त्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी आता समोर आली आहे. जय मालोकार हा विद्यार्थी सेनेपासून मनसेसोबत आहे. मनसेसोबत गेली अनेक वर्ष काम करत असल्याचं संदीप देशपांडे यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान आता कुटुंबियांना मनसेकडनं मदत मिळेल असंही आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. हल्ल्यानंतर त्याला अस्वस्थ वाटू लागलं, जयला अस्वस्थ वाटायला लागलं, त्यानंतर मनसैनिकांना त्याला रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय.